नवीन मोंढा भागातील तेलाचे गोडाऊन फोडणारे दोन आरोपी जेरबंद, पाच लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील नवीन मोंढा भागातील तेलाचे गोडाऊन फोडणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून यात त्यांनी पाच लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. तीन जून रोजी मुकेश काबरा वय बावन्न वर्ष, राहणार मानक रतन नगर, जालना यांनी त्यांच्या नवीन मोंढ्यातील गोडाऊनमधून चार लाख सत्तावन्न हजार आठशे छप्पन्न रुपये किमतीचे पॅराशूट, सफोला गोल्ड, निहार शांती अशा तेलाच्या बॉटल चोरी गेल्याची तक्रार चंदनझिरा पोलीस ठाण्यात दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे लावला असून दोन संशयित आरोपींना जेरबंद केलंय. शेख आसेफ शेख याकूब वय छत्तीस वर्ष, राहणार द्वारका नगर, विकास राम कुमकर वय एकवीस वर्ष, राहणार द्वारका नगर, जालना अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. सदर आरोपींनी आपल्या दोन साक्षीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दोन लाख एकतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच गुन्हा करताना वापरलेली अशोक लेलँड चारचाकी वाहन व रॉयल एनफिल्ड मोटरसायकल असा एकूण पाच लाख तेहतीस हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, रामप्रसाद पवरे, प्रशांत लोखंडे, सचिन चौधरी, योगेश सहाणे, सौरभ मुळे यांनी केली आहे.